फटाके घ्या फटाके, होलसेल भावात फटाके. घेते का फुडू, घेते का फुटू फोडू. नाही फुटले तर पैसे परत, नाही फुटले तर पैसे परत. फटाके घ्या फटाके, होलसेल भावात फटाके. सकाळ चालू गिरायकायचं तपासच नाही. अर्धा तास गिरायकायची वाट पाहतो, नाही ते या लायटरनीच सगळे फटाके फोडून टाकीन.
हो फटाकेवाले, लय लांब दुकान लावलं.
हा हा हा
हा, गावात लावायचं ना दुकान?
नका, लायसन्स नाही आपल्याकडं.
लायसन नाही तुमच्याकडं?
नाही.
मग इकडं कसं काय लावलं दुकान? इकडं पोलीस नाही येते का?
नाही.
त्याच्यामुळे इकडे लावलं काय दुकान?
हा.
फटाके लय भारी हो,
मग
एकदम भारी भारी कंपनीचे हो, सगळे नव्यातले फटाके.
हम्म. पाऊस घेते का?
पाऊस, अरे वा, पाऊस पण भारी. कुठून भरले हो हे फटाके?
ओझर वरून.
होजरवरून भरले.
हा.
होलसेल मार्केट आहे का तिथं?
हा.
अरे बापरे, हा कितीचा माल असेल तरी?
हा, अडीच लाखाचा.
अडीच लाखाचा माल.
हा.
अरे बापरे, आता हे अडीच लाखाचे किती होतील? पाच लाख होतील का?
जे होतीन ते होतीन.
हा, अडीच लाखाचे पाच लाख व्हायलाच पाहिजे, आहे की नाही?
हम्म.
वर्षातला या दिवाळी सण आहे हा, आहे की नाही?
हम्म.
हे काय बिडी बॉम्ब आहे का?
बिडी बॉम्ब आहे हा.
अरे बापरे, हे कोणते बॉम्ब आहे?
लुंगी बॉम्ब आहे.
लुंगी बॉम्ब. अरे बापरे, लयच खतरनाक बॉम्ब आणले हो.
घेते का?
हा घेऊ ना. आणि हे काय एक हजाराची लढ आहे की वन के?
हा हा.
अरे बापरे बापरे, तुमच्याकडे याच्यासाठी आलो होतो, तुमचं नाव लय ऐकून आलो मी.
काय?
साऱ्या गावात मोती साबण नाही, तुमच्याकडे मोती साबण आहे मी ऐकलंय.
हा आहे ना.
आहे ना?
हा.
तर मोती साबणच घ्यायला आलो मी.
मोती साबण का?
हां
फटाके घेऊन जा.
हां, फटाके घेऊ, पण पाहिलं मला मोती साबण द्या बरं.
एकच आहे शिल्लक.
एकच राहिला का शिल्लक?
हा.
कोणता आहे, चंदन आहे का गुलाब आहे?
गुलाब आहे.
गुलाब आहे का? चंदन नाही राहिला का?
नाही.
सगळे साबण संपले का?
हम्म.
साऱ्या गावामध्ये मी बघितले, कुठंच नव्हते माहिती का साबण शिल्लक. माझा एक मित्र आहे सुन्या, त्याने मला सांगितलं का झाडाखाली ना एक दुकान लागले फटाक्याचं, त्यांच्याकडे मोती साबण भेटतो.
हा. ऐकलं का?
हां, त्याच्यामुळे तुमचं नाव ऐकून मी आलो इथं.
थोडेफार फटाके पण घेऊन जा.
हां, घेऊन जातो. या मोती साबण कितीचा आहे?
शंभरला एक आहे.
शंभर रुपयाचा आहे का?
हा.
अरे बापरे, मागच्या वर्षी तर पन्नास रुपयालाच होता.
पन्नास रुपयाला?
हां,
पन्नास रुपये वाढले ना आता.
या वर्षी पन्नास वाढले का?
हम्म.
दिवाळीतच वाढले बुवा. हां, इतर वेळेस त्या मोती साबणाला कोणी विचारित नाही, दिवाळीतच त्याला मागणी राहते आहे ना.
हम्म. हा.
तुम्ही किती साबण आणले होते?
आम्ही एक गोणीभर आणले होते.
हां, एक गोणीभर आणले होते, सगळे संपले,
हम्म. सगळे संपून गेले.
फक्त एकच राहिलं बुवा.
हम्म.
अरे वा, अं, मा- माझ्या का आता पन्नास रुपये आहे. बरं का. हे बा, हे पन्नास रुपये घ्या. पन्नास रुपये उद्या देतो तुम्हाला बरं का.
नाही हो, उधार नाही.
असं काय करते तुम्ही? मला ओळखत नाही तुम्ही?
नाही, तुम्ही कोण आहे?
मी गावातलाच आहे.
गावातला कुठं राहत्या?
शाळेजवळ.
शाळेजवळ.
हां.
पन्नास रुपये मध्ये होणार नाही, शंभर रुपये द्यावा लागेल तुम्हाला.
श- देतो ना मी, नाही म्हटलो का तुम्हाला? उद्या सकाळी आणून देतो पन्नास रुपये.
नाही हो, नाही चालणार.
मागच्या वेळेस मी घेतला होता ना तेव्हा पन्नास रुपयाला होता. मला वाटलं यावेळेस पन्नासला असेल का, त्याच्यामुळे मी पन्नास रुपयेच घेऊन आलो.
जा घरी जा, अजून पन्नास रुपये घेऊन या आणि घेऊन जा.
अहो तुम्हाला विश्वास नाही का? हां,
नाही, आमच्या आम्हाला कोणावर विश्वास नाही.
विश्वास नाही? अहो तुमचे मी फटाके सगळे घेऊन गेलो असतो माहिती की.
का बरं?
विकत घेऊन गेलो असतो असं दहा एक हजाराचे.
हा, दहा एक हजाराचे.
हां, घेऊन गेलो असतो ना उद्या.
आज दिवाळी, दिवाळी झाल्यावर कोणी फटाके वाजवित का?
हा, मी वाजवतो ना, मी बारा महिने फटाके वाजवतोय.
तुम्ही कुठून आणले तेवढे सारे फटाके?
हां, मी कुठून पण आणतो दुकानामधून. माझ्या मित्राचे वाढदिवस असले का मीच फटाके घेऊन येतो. बड्डेला फटाके मीच वाजवतो बारा महिने.
जा घरी जा, लवकर शंभर रुपये घेऊन या. शेवटचे एकच उरलाय. पन्नास रुपये द्या, जमा करतो, कोणाला देणार नाही.
असं करते का?
हा.
तुम्हाला विश्वासच नाही बुवा.
नाही.
हां, बरं या बा, हे पन्नास रुपये घ्या आणि साबण कोणाला देऊ नका बा का, कारण की मी पूर्ण गाव फिरलोय, कोणाकच साबण नाही, फक्त तुमच्याकच साबण आहे.
हा. चालेल.
चालेल ना?
हा.
पन्नास रुपये जमा आहे बा का, वहीत लिहून ठेवा.
हा.
मी लगेच घरी जातो आणि पन्नास रुपये घेऊन येतो.
चालेल.
बरं का? कोणाला देऊ नका.
हा.
जाऊ का?
जा. फटाके घ्या फटाके, होलसेल भावात फटाके फटाके घेते का फोडू, घेते का फोडू, फटाके घ्या फटाके. लय जोराची लघवी लागली, करून येतो लघवी. कोणाला घ्यायची असेल मला आवाज देते.